कधी कधी ना असं आपण एकट्यात बसतो तर अचानक अशा मागच्या पुढच्या गोष्टी मी आठवून की नाही की भरपूर रडावंसं वाटते मला. म्हणून आता पाच दहा मिनटं मी रडून घेतलं. कारण
आज लग्नाचा वाढदिवस होता आणि नवऱ्याने सकाळी कॉल केला, संध्याकाळी सेलि सेलिब्रेशनचं सुद्धा ठरवलं, परंतु काही कारणामुळे मी एवढी रडली सकाळी सकाळी.
तुम्ही सर्वजण एक्सायटेड असाल ना की आम्ही लग्नाचा वाढदिवस कसा केला, काय केला. तर परंतु आज मी खरंच खूप एक्सायटेड होती की एवढ्या दिवसानंतर मी नवऱ्याला भेटणार, म्हणजे त्यांना बघणार, असं म्हणजे बोलायच्या होत्या भरपूर काही गोष्टी समोरासमोर, पण it's okay. कधी कधी ना असं आपण एकट्यात बसतो तर अचानक अशा मागच्या पुढच्या गोष्टी मी आठवून की नाही की भरपूर रडावंसं वाटते मला. म्हणून आता पाच दहा मिनटं मी रडून घेतलं. कारण कसं आहे, स्वराज वगैरे घरी असला की त्यांच्या त्याच्यासमोर आपण रडलो की तो लगेच म्हणतो, काय झालं मम्मा, तू का रडतायस. परंतु ना काही गोष्टी तुमच्यासोबत पण नाही शेअर करू शकत, अशा असतात काही आपल्या लोकांना. कधी कधी आपण एवढा जीव लावलेला असते ना, खूप लावलेला असते त्या व्यक्तींच्या बाबतीत आपण असे म्हणजे खूप स्वप्न बघितलेले असतात. आणि जाऊ द्या, मला तुम्हाला सांगणं पण नाही सुचत आहे, म्हणजे बोलायचं भरपूर आहे पण नाही बोलू शकत, कारण आधीसारखं मी सर्व काही शेअर करणं करणं आता बंद केलेलं आहे. ओके, तर चला कामं करू आपण.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Mohini Hajare या चॅनलवर. तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा. तर इथं सकाळ झाली होती आणि नवऱ्यासोबत मी ठरवलेलं होतं की आज लग्नाची एनिवर्सरी साजरी करायची आहे, म्हणून मी पटापट आवरायला घेतलं. तर हे जे पार्सल आहेत ना, तुम्ही बघताय ना, तर हे सर्व पार्सल मी सकाळीच काढून ठेवत असते, कारण याचा मला व्हिडिओ शूट करायचा आहे. सकाळी सकाळी कोवळी ऊन खूप छान येत होती म्हणून खिडक्यासुद्धा उघडून ठेवल्या. हे जे पार्सल आहे ना, हे थ्री पीस आहे, ज्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे आणि याची मी लिंक ट्रॅक प्रोडक्टमध्ये टाकणार आहे. तर इथं सर्व काही माझं गॅस ओटा वगैरे सगळ्याचं क्लिनिंग आटोपलेलं आहे, गॅस शेगडी पुसलेली आहे, पाणी गरम ठेवलेलं आहे, भांडी घासलेली आहेत आणि वटाणा भात केलेला होता, तर वटाणा उरलेला होता आणि मला वटाणा अजून कोबी बटाटा टाकून भाजी करायची होती, म्हणून ते मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व क्लिनिंग आटोपलेलं आहेत. आणि ह्या ज्या साड्या आहेत ना, ह्या मी लग्नाला जाण्यासाठी बोलावलेली आहे, वेडिंग वेअर कलेक्शन म्हणतात ना, तर ते बोलावलेलं आहे. तर मला भरपूर जण म्हणतात की तुझा व्हिडिओ शूट कोण करते, तर सगळ्यात पहिले तर हा ट्रीपॉड करतो, दुसरा म्हणजे अजून एक ट्रीपॉड आहे, म्हणजे तीन ट्रीपॉड आहेत माझ्याकडे. आणि जेव्हा माझ्या मागं मागं कोणी कॅमेरा घेऊन पडतं तर तुम्हाला असं वाटते कोण आहे, तर मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की एक मुलगी माझ्यासोबत राहते, जिला मी कधीही व्हिडिओमध्ये घेत नाही, कारण तिची फॅमिली माझ्यासोबत तिला ठेवते, रूमचा खर्च, जेवणाचा खर्च सर्व काही मला अर्धा अर्धा देतात ते, आणि म्हणजे मी त्या तिला कधीही व्हिडिओमध्ये घेत नाही. बाकी ती माझ्यासोबत मार्केटला इकडे तिकडे असते.
तर ती माझा बाकीचा शूट घेते. तर ती आता क्लासला गेलेली आहे, स्वर स्वराज पण गेलेला आहे. तर मी इथं स्वयंपाकाची तयारी करत आहे. बाय चान्स एखाद्या वेळेसच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार ती, नाहीतर मी शक्यतो तिला कोणत्याच व्हिडिओमध्ये घेतच नसते. तर आज ना लग्नाचा वाढदिवस होता आणि नवऱ्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या, काही गोष्टी बोलल्या. म्हणजे त्याला असं वाटत आहे की माझ्या बायकोने मला माफ करावे, माझे मी माझ्या मुलासोबत राहावे, मी माझ्या बायकोसोबत राहावं. परंतु कसं आहे ना, एवढ्या वेळा मला म्हणजे त्यांच्याकडून पश्चात्ताप झालेला आहे ना, मी मनातून सांगते की माझं मन एक्सेप्टच करत नाही की मला त्या व्यक्तीला सोडायचं आहे किंवा डायव्हर्स करायचा आहे. तो मला त्रास देतो म्हणून मी दूर राहते, परंतु मनातून मला हे कधीच वाटत नाही की मी त्याला सोडून द्यायचं किंवा मी त्याला कायमचं डायव्हर्स द्यायचा. कारण आता काही माझं वय नाही आहे, काही नाही, डायव्हर्स घेऊन मी करणार काय आहे? तिसरं तर लग्न मी करणारच नाही आहे. जे काही आहे माझं आयुष्य ते माझी दोन मुलं, माझी आई आणि माझे सासरे यांनाच मला चांगलं बघायचं आहे. परंतु माहीत आहे की मा माझ्यासमोर एखाद्या व्यक्ती रडला ना, माझ्याच्यानं खरंच म्हणजे मी तुम्हाला तोंडावरून म्हणजे तिखट दिसत असेल, स्ट्रीक वाटत असेल, परंतु माझ्यासमोर जर दोन मिनटं जरी कोणी रडलं ना, माझं हृदय एवढं कमजोर आहे ना की मी त्याच्या बोलण्यात किंवा याच्या याच्यात वाहून जाते. मला समजत नाही काय करून काय नाही. त्याच्यामुळे त्याला असं वाटत होतं की माझ्या बायकोने माफ करावं, मला सोडा सोबत राहावं. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी तुम्हाला ना भरपूर चान्स दिलेले आहे आणि आता मी खरंच थकलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की माझी बायको माझ्यासोबत नीट बोलली पाहिजे, मला भेटली पाहिजे, माझे मुलं मला भेटले पाहिजे, तर एवढं मी एक्सेप्ट करणार. तुम्हाला मुलांना फिरायला न्यायचं आहे, मला फिरायला न्यायचं आहे, मला कॉल करा की आपण दोन तीन दिवसासाठी कुठंतरी फिरायला जाऊया, मी नक्कीच मुलांना घेऊन येणार आणि मी पण येणार. परंतु तुम्ही जर बोलणार की मी कायमचं सोबत राहतो तर ते मी करणार नाही आहे. कारण खूप वेळा चान्स दिलेला आहे, खूप आम्ही सोबत राहिलेला आहे. आम्ही दूर दूर राहिलो की व्यवस्थित बोलतो, एकमेकांची काळजी करतो, केअर करतो, ते पण काळजी घेतात, केअर क करतात. आणि जवळ आलो की आमचं दोन मिनटंही पटत नाही. त्याच्यामुळं आता जो काही निर्णय घ्यायचा आहे ना तो विचारपूर्वक घ्यायचा आहे. आणि ते त्याच विचारानं अक्षरशः अर्धा पाऊण तास मी रडली, मला खूप वाईट वाटत होतं. आणि मग मी म्हटलं की टू बी स्ट्रॉंग, कारण स्वतःचे अश्रू स्वतःलाच पुसावं लागतात आणि स्वतःला स्ट्रॉंग व्हावं लागतं. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, थोडंसं म्हणजे क्रीम वगैरे जे सनस्क्रीन वगैरे लावत असते मी हिवाळ्याचं ते लावलं. त्याच्यानंतर देवपूजा केली आणि इथं स्वयंपाक करताय, कारण स्वराजला घ्यायला मला खाली उतरावं लागते. तर तेव्हाच मग मी पाणी वगैरे पण आणून घेते पिण्याचं, आणि अजून मला काही भाजी वगैरे समजा दुकानातलं सामान आणायचं असलं ते पण आणून घेत असते. ते इथं माझी भा भाजी करायची राहिली होती, पाच ते दहा मिनटं वेळ होता, तर म्हटलं चला तोपर्यंत चपात्या वगैरे टाकून घ्यायचं, कारण नंतर माझे प्रमोशन व्हिडिओ पण भरपूर मला शूट करायचे असतात. तर मी पोळ्याच टाकत होती ना, तोपर्यंत मला पार्सलवाल्याचा कॉल आला की तुमचे पार्सल रिटर्न आहेत आणि काही मला घ्यायचे पण आहे. तर पटकन पोळ्या टाकल्या आणि लगेच धावत गेली, रस्सी सोडली, काही पार्सल त्यांनी रिटर्न केले, काही पार्सल मला आणून दिले. तर आता इथं स्वराजला आणायची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळं मी पार्सल वगैरे ठेवून दिले आणि लगेच मी निघालेली आहे स्वराजना आणायला. मला असं वाटलं होतं की संध्याकाळी एनिवर्सरी साजरी होणार.
मम्मी सायली.
साली मावशीच्या घरी, साली मावशीच्या घरी.
म्हणून मला असं वाटलं होतं की ॲनि ॲनिव्हर्सरीला आपल्याला संध्याकाळी नवऱ्याचा कॉल येणार, आपल्याला जावं लागणार. म्हणून मी पटापट स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि हे पण पार्सल रिटर्नला होते, मला मेसेज पडलेला होता की हे पार्सल रिटर्नला आहे. म्हणून मी काय केलं, आल्या आल्या लगेच स्वराजला घरात ठेवलं आणि त्याचे कपडे पण चेंज करून नाही दिले, तर लगेच मी हे व्हिडिओ शूट करायला घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. तर हे खूप जे शर्ट आहे ना, हे खूप छान होतं. म्हणजे आपण नाही का जीन्स ड्रे जीन्स वगैरे टॉप वगैरे घालतो, तर त्याच्यावर घालायचं होतं आणि खूप सुंदर दिसत होतं, त्याच्यामुळे मी हे बोलावून घेतलं होतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे श्रग आहे आणि बघा किती सुंदर दिसत होतं. तर याचा पण मला व्हिडिओ शूट करायचा होता, तुम्ही बघू शकता. तर मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे आणि व्हिडिओ शूट करून घेतलेला आहे. आणि स्वराज तर एवढा हॅपी होता की त्याला असं वाटत होतं आज माझे पप्पा भेटायला येणार, आज माझे पप्पा भेटायला येणार, मम्मी पप्पा कधी येणार आहे, संध्याकाळी येणार आहे काय, पप्पाला कॉल लाव, पप्पाला असं कर. म्हणजे कसं आहे ना, जेव्हा जेव्हापासून माझा नवरा मुलांसोबत बोलायला लागला ना, तेव्हा मुलांची अटॅचमेंट वाढलेली आहे. आणि बहुतेक मी कितीही केलं काही केलं तरी पप्पा हा शब्द त्यांच्या ओठावर येतो. आणि इतक्या दिवसांनी बापाने फोन केल्यावर मुलांसो मुलांसोबत म्हणजे मुलं बोलतात आणि माझ्या पा मला मला पॉझिटिव्हच बोलतात. म्हणजे असे म्हणतात तुम्ही मम्मीला फोन नाही करत, तुम्ही मम्मीला हे नाही करत, तुम्ही मम्मीला ते नाही करत, असे ते बोलतात. परंतु असं मुलांच्या आयु सुखासाठी मी काही करू शकते. आणि दुसरा माझा मेन कारण म्हणजे नवऱ्याला बोलण्याचं किंवा त्याचा सपोर्ट घेण्याचं म्हणजे तुम्हाला क्लिअरली सांगते, आज ना उद्या तुम्हाला माहिती आहे माझ्या मागं बहीण नाही, भाऊ नाही, कोणी नाही आहे. आज ना उद्या मला जर कमी जास्त झालं तर कोण त्यांना बघणार, कोण नाही बघणार. म्हणून असं वाटते नवऱ्याच्या टचमध्ये मी राहिली, जर माझं कमी जास्त काही झालं तर तो येऊन मुलांना तर सांभाळणार, तेवढं तर तो करणार ना. त्याच्यामुळं मग मला असं वाटते की त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं, जरी दूर दूर राहिलं तरी पण नातं टिकवता येते, जर टिकवायचं असेल दोघांना तरी. तर असं आहे. मग मी व्हिडिओ शूट वगैरे करून घेतले आणि व्हिडिओ शूट करून घेतल्यानंतर पुन्हा पार्सलवाला आला. अर्ध्याहून जास्त दिवस आमचा याच्यातच जातो, पार्सल घ्या पार्सल टाका, पार्सल घ्या पार्सल टाका. त्याच्यावर मी फिफ्थ फ्लोअर आहे, त्याच्यामुळे मला खूपच त्रास होतो. ते झाल्यानंतर आता मला जेवण करायचं होतं. म्हणजे कधी कधी तुम्ही म्हणता ना की तुझी हालत कशी आहे, तर अशी कंडिशन असते माझी. वन मॅन शो आहे. आता आई नसल्यामुळे सर्व काही मलाच करावं लागते. ते तरी बरं, सकाळी स्वराजला मी टिफिन देते तेव्हा एखादी चपाती एक्स्ट्रा टाकून घेत असते. तर आता मला मटर, गोबी आणि बटाट्याची भाजी करायची होती. तर इथं म लसण लसण कांद्याची पेस्ट केलेली होती मी आणि टोमॅटोची ती पेस्ट टाकली, ज्यात तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, जिरा पावडर हे सर्व काही टाकून दिलं. आणि बटाटा, वटाणा आणि गोबी मी ना हे वाफून घेतली होती, तर याच्यानंतर हे पण टाकून दिलेली आहे. आणि एक नंबर भाजी झाली होती. भरपूर लोकं म्हणतात रेसिपी शेअर करत जावा, परंतु मला तेवढा वेळच नसतो म्हणजे शूट करायचा. तर आता इथं डाळ भात केलेली आहे मस्त, त्याच्यासोबत काय म्हणतात तर बटाट्याची याची भाजी केलेली आहे, सलाद केलेला आहे, पापड पण भाजला होता.
आणि स्वराजला मी म्हणजे गरम गरम डाळ, त्याच्यात एक ते दीड चपाती आणि त्याच्यात मस्तपैकी तूप टाकते, मग तो आवडीने खातो ते. म्हणजे कसं मुलांना हिवाळ्यात तूप वगैरे देणे खूप आवश्यक असते. तर त्याला मी ते दिलं, गरम होतं म्हणून त्याला कुस्करून दिलं, म्हणजे काला करून दिला. आणि लहान मुलांना काला करून दिलं पाहिजे, म्हणजे ते त्यांच्या शरीराला जास्त लागतं. तर इथं स्वराज जेवण करायला बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. तो जेवण करत होता तोपर्यंत माझी शि भाजी शिजायची वेळ होती, म्हणून मी त्याला आधी जेवण करायला बसून दिलं. कारण त्याने जेवण केल्यानंतर त्याला दोन वाजता मी झोपी लावत असते, दोन ते चार त्याला झोपवते. तोपर्यंत मी माझे व्हिडिओ वगैरे शेट शूट करून घेते, म्हणजे मला डिस्टर्ब होणार नाही व्हिडिओमध्ये. आणि त्याची झोप झाली की चारला त्याला क्लास असतो याचा इंग्लिशचा. तर अशा पद्धतीने. आणि भाजीत मीठच टाकायचं विसरली होती. जेवण वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी दही खाल्लेलं आहे. मी स्वतःला खूप जपत आहे, म्हणजे मी सर्व कॅलरीजयुक्त आणि पौष्टिकच आता जेवण करत आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर स्वराजला मी झोपून दिलं आणि मी याच गोंधळात होती की आपल्याला एनवर् एनिव्हर्सरीला जायचं आहे, एनिवर्सरी सेलिब्रेट करायची आहे या गोंधळात. त्याच्यानंतर ही गोल्डन कलरची साडी होती आणि याचा पण व्हिडिओ मला शूट करायचा होता. आणि माझा असा विचार चालला होता की बाबा ह्या साडीवरच आपण संध्याकाळी सेलिब्रेशनला जायचं, ही साडी खूप सुंदर आहे. तर ही साडी टिश्यू सिल्कची आहे आणि हजार रुपयाचीच आहे. <clears throat> याची बिलिंग म्हणजे हे पण प्रोडक्ट मी खाली टॅग करणार, तिथं तुम्ही क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट या साडीवर पोहोचू शकता आणि खरेदी पण करू शकता. आणि साडीला ना पूर्णपैकी लटकन आहे, तुम्ही बघू शकता. तो व्हिडिओ झाला, लगेच हे बेल्ट आलेले होते जे तुम्ही साडीवर वगैरे वेअर करू शकता. बेल्ट म्हणजे एकशे चाळीस रुपयात तुम्हाला दोन बेल्ट आले होते. आणि हे बेल्ट तुम्हाला माहीत आहे वेडिंग सीजनमध्ये किती कामात येतात. जर तुमची साडी अस्ताव्यस्त असेल ना तर हा बेल्ट असा लावून तुमची साडी एकदम नीट आणि चोख बसते, जशी की माझी बसली. आणि बघा बेल्ट लावल्यानंतर किती सुंदर दिसतो तो. तर तो त्या बेल्टची ॲड केली. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे एकशे म्हणजे शंभर रुपयाचे आत असे चार ते पाच हे पार्सल होतं. एका एका याच्यामध्ये शंभर रुपयात सहा ते सात नथ होत्या, हे बघू शकता. आणि नथ पण एवढ्या सुंदर होत्या ना, खूप भारी दिसत होत्या. त्याच्यामुळे याचा व्हिडिओ शूट करून घेतला. त्याच्यानंतर आपल्या पायात ते नसते का न इविल I, ते पण आलेलं होतं. तर ते पण मला त्याचा पण व्हिडिओ शूट करायचा होता, त्याचा पण करून घेतला. आणि आपल्या मुलींसाठी छोटे छोटे गळ्यातले होते तेच आले होते. असे चार ते पाच प्रोडक्ट होते, त्याचा पण व्हिडिओ शूट करून घ्यायचा होता, कारण एकाच दिवशी चार ते सहा सहा व्हिडिओ मला करायचे असतात. आणि संध्याकाळ झाली आणि नवऱ्याने शेवटी जे व्हायचं करायचं होतं तेच करून दिलं. त्यांनी डायरेक्ट सांगितलं की मला सुट्टी मिळत नाही आहे, सॉरी. तर ते ऐकून म्हणजे खूप मला वाईट वाटलं की माणसाला एक तर कधीच अशा अपेक्षा दाखवू नये. मी म्हटलं सर्व नीट होते, सुधारते तर सुधरू द्यावं. आणि लग्नाचा वाढदिवस आहे, कारण कितीही म्हटलं तरी नातं तोडण्याचा प्रयत्न मी भरपूर करत आहे, पण तोडू शकत नाही आहे. मग काय मुलं मुलांचं मन मी तोडू शकत नाही, त्याने जरी तोडलं तरी मी तोडू शकत नव्हती. आणि तो पण बोलला की मुलांना घेऊन जा थोडं मार्केटमध्ये आणि खाऊ पिऊ घाल. तर मी बाहेर आलेली आहे आणि इथं सोमवारी भरले भरत असतो बाजार. तर इथं छोटे छोटे पॅकेट्स खूप छान होते, दहा दहा रुपयाचे, म्हणजे हार्ट शेप होता, असे वेगवेगळे. तर म्हटलं चला जेवणासोबत पापड वगैरे खूप छान लागतं, तर जेवणात काही असलं एक्स्ट्रा की जेवण पण जातं.
त्याच्यामुळे मला नवऱ्याचा खूप राग आला होता आणि मग असं वाटत होतं की बाबा असं वाटत आहे मीच नवऱ्याला जास्त समोर समोर करत आहे, परंतु नवरा परंतु जाऊ द्या, त्याला त्याला जर कामाचं महत्त्व असेल, त्याला जर सुट्टी भेटत नसेल तर मी पण जबरदस्ती करणार नाही. म्हणजे माझे यावर्षी सगळेच प्लॅन फेल झाले. तर इथं स्वराजला मस्त गरम गरम डाळ डाळ त्याच्यात चपाती टाकली गरम गरम आणि त्याच्यावर मस्तपैकी तूप टाकलेलं आहे. स्वराजची चपाती आणि तूप तयार आहे, त्याला वाळून दिलेलं आहे. इथं सलाद करून ठेवलेलं ठेवलं होतं आणि त्यासोबतच दूध गरम करून घेतलं आणि मस्त सकाळचा भात होता तो फ्राय केला. तर जेवणामध्ये होतं फ्राय केलेला भात, चपाती, सलाद आणि त्यासोबतच होतं ज भाजी पण दुपारचीच होती. आणि स्वराज मस्त दु तूप आणि डाळ चपाती जेवला आणि तो लगेच झोपून गेला. म्हणजे कसं आहे, मुलांची सकाळी शाळा असते, त्याच्यामुळे मुलांना दुपारी पण झोप असते आवश्यक आणि रात्री पण झोपणे आवश्यक असते. आणि ते झोपल्यानंतर मग मी जास्त जर थकली तर झोपते, नाही तर मी सर्व क्लिनिंग झाल्याशिवाय झोपत नसते. तर अशा पद्धतीने माझं मन खरंच खूप म्हणजे खूप उदास होतं. भांडे वगैरे घासले, गॅस ओटा क्लीन केला, झाडू वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे की डॉक्टरनी मला सांगितलेलं आहे रोज रात्री झोपताना एक एक ग्लासभर दूध घ्यायचं आणि त्याच्यात मस्तपैकी तूप टाकायचं, त्याच्यामुळे आपलं वेट गेन करायला व्हायला मदत होते. तसं तर वेट गेन करायला ना भरपूर लोकं असं म्हणतात की आमच्याकडचं हे घ्या ते घ्या, पण मी कोणाकडचं काही घेणार नाही. मी नैसर्गिकरित्याच वजन वाढवणार आहे. ते पण आता तर सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, स्वतःचं घर झालेलं आहे, नवऱ्याचं पण टेन्शन गेलेलं आहे. म्हणजे पुण्यात आली तेव्हापासून खूप माझ्यात बदलही झालेला आहे, माझं टेन्शनही गेलेलं आहे आणि माझी परिस्थिती पण सुधारलेली आहे. त्याच्यामुळे थोडं थोडं होणार सर्व काही नीट, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता इथं सर्व काही आवरून घेतलेलं आहे आणि हे स्वेटर पण मला मिशोकडून प्रमोशनसाठीच आलं होतं. तर आता सर्व काही झाल्यानंतर तुम्हाला रात्रीचं रुटीन सांगते. मी डेलीला जसं मी तूप हे ते घेते ना, तसंच मी चेहऱ्याची पण आता काळजी घेत असते. भरपूर जण म्हणतात ग्लो आला, हे आला, ते आला. तर रोज रात्री झोपताना न विसरताना आब्रू नाईट राईट नाईट हे लावायचं, नाईट क्रीम वगैरे, लोशन वगैरे लावायचं. आणि तसा पण आता हिवाळा आहे, तर मी फेसवॉश करून घेतलं, नंतर टावेलला पुसून घेतलं, नंतर मला प्लिक्सचं आहे माझ्याकडे जे प्रोडक्ट तेच लावत असते मी. प्लिक्सचं मी सिरम लावलेलं आहे चेहऱ्यावर आणि प्लिक्सचीच मी नाईट क्रीम लावलेली आहे. आणि ॲनिव्हर्सरीचा प्रश्न, तर ॲनिव्हर्सरी काही साजरी झाली नाही कारण त्यांना काही सुट्टी नव्हती. तर ते बोलले मला नंतर मी तुला म्हणजे गिफ्ट पण देणार आणि तुला कुठंतरी फिरायला घेऊन जाणार. तर आता बघूया तो दिवस कधी येते कधी नाही. आणि तो जर कामात असेल तर खूप छान गोष्टी आहे. तर असा होता माझा आजचा रुटीन.
मग असा होता आजचा ब्लॉग. आज काही जास्त पसारा नाही, तुम्ही बघू शकता. आज म्हणजे जसे व्हिडिओ काढले तसेच रिटर्नचे पार्सल गेले, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तुम्ही सर्वजण एक्सायटेड असाल ना की आम्ही लग्नाचा वाढदिवस कसा केला, काय केला. तर तुम्ही बघितलं, दिवसभर मी माझ्या कामात होती, तो माणूस त्यांच्या कामात होता. ते बोलत होते कंपनीमधून काही सुट्टी मिळत नाही आहे असं तसं, तर त्याच्यामुळे त्यांचं काही येणं झालं नाही. नाही तर आम्ही ठरवलं होतं की कुठंतरी सारसबाग इथं कुठं भेटायचं, एखाद्या हॉटेलमध्ये जायचं, केक कट करायचा, म्हणजे त्यांचं आणि मुलांचं भेटणं पण होऊन जाणार आणि काय म्हणतात तर आमचा लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन पण होऊन जाणार. पण आता अशी परिस्थिती बदललेली आहे की म्हणजे ते पण पैशांच्या मागे, कामाच्या मागे लागले आणि त्या माणसाला कामा म्हणजे कामाचं महत्त्व कामाचं महत्त्व समजले हेच भरपूर झालं माझ्यासाठी. आणि लग्नाचे वाढदिवस काय येतच राहतील, जात राहतील, परंतु तो व्यक्ती जर चांगल्या मार्गाने लागत आहे, त्याला समजते की सुट्टी घेतल्यानं आपलं काय नुकसान होते, ते एवढंच भरपूर झालं. परंतु आज मी खरंच खूप एक्सायटेड होती की एवढ्या दिवसानंतर मी नवऱ्याला भेटणार, म्हणजे त्यांना बघणार, असं म्हणजे बोलायच्या होत्या भरपूर काही गोष्टी समोरासमोर. पण it's okay, wait and watch करू आपण, भेडी चांगल्या वेळीची वाट बघू. तर चला, असं झाला माझ्या आजचा लग्नाचा वाढदिवस. स्वरासोबतच साजरा केला मी मस्त. आता खिचडी भात वगैरे जेवलो, सकाळचा भात फोडणी दिला, चपात्या वगैरे टाकल्या, स्वराज डाळ डाळ चपाती जेवला तूप वगैरे घेऊन, आणि मी बाकीच जेवली. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.